नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सागर काळे पाटील, न्यूट्रिहब शिवार फेरी या अंतर्गत मी आज Sidheshwar Shinde राहणार मांगी यांच्या केळीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. तरी आपण या शेतकरी मित्रांनो यांच्याकडून जाणून घेऊया की न्यूट्रिहबचे यांनी जवळजवळ सर्व प्रोडक्ट वापरलेले आहेत, तर त्यांना या न्यूट्रिहब प्रोडक्टचे कसे रिझल्ट आले आणि काय त्यांच्या भावना आहेत, या न्यूट्रिहब बद्दल काय त्यांची भावना आलेली आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Sidheshwar Shinde, राहणार मांगी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. आपण सहा एकरमध्ये केळीचं प्लांटेशन केलेलं आहे मायक्रोसन या जातीचं. सुरुवातीला लहान लहान रोपं भेटली होती आम्हाला आणि ट्रेमध्येच काही जळाली होती रोपं. तर आम्हाला कंपनीच्या प्रतिनिधीने न्यूट्रिहब कंपनीचं रेकमेंडेशन केलं. त्याला आम्ही सुरुवातीला ह्युमा केल्प वापरलं आणि त्याची मुळी अद्ययावत चालू झाली सुरुवातीला आणि मला नंतर कुठलीही भीती वाटली नाही की रोपं जळतील ह्या हिशोबाने. नंतर मी सुरुवातीला सगळे न्यूट्रिहब कंपनीचे प्रोडक्ट वापरत गेलो. फॉस्फायटियल, ह्युमा केल्प याचं पहिलं ड्रिंचिंग झालं. नंतर चार दिवसांनी मॅजिकल आणि कॅडिकाचं ड्रिंचिंग घेतलं. परत चार दिवसांनी एक्सेल आणि फॉस्फायटियल परत आणि ड्रिंचिंग घेतलं. कंटिन्यू असे त्यांचे प्रोडक्ट वापरत गेलो आणि परत बेसल रिंग डोसला त्यांचं फॉर्म्युला वन हे किट वापरलं चिलेटेडचं. पूर्ण टोटली चिलेटेड आहे आणि चांगल्या क्वालिटीचं चांगलं प्रोडक्ट आहे ते.
तर तुम्ही आता बरेच वर्षांपासून केळीची शेती करताय, म्हणजे पाठीमागच्या काही वर्षांपासून केळीची शेती करताय, तर मला सांगा तुम्हाला या केळीमध्ये काय अडचणी येतात आणि यावर्षी काय अडचणी आल्या आता चालू प्लॉटमध्ये?
हम्म, हम्म. हां, केले केले. थंडीच्या दिवसात आमचा पोंगा सुटत नव्हता. त्या पोंग्यासाठी आम्हाला प्रताप पाटील सरांनी टॉप गिअर आणि ह्युमा केल्पचे पोंगा भरण्यासाठी रिकमेंडेशन केलं. ती केल्यानंतर आम्हाला पोंगा असा फास्टमध्ये चालला, नंतर तो पोंगा अटकलाच नाही कधी.
आणि तुम्ही मग अशी बोलले भेसळला रिंग डोसला तुम्ही फॉर्म्युला नंबर वन टाकला, त्याचा बी रिझल्ट काय वाटला तुम्हाला की बाबा
हम्म. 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 त्याचा पण चांगला चिलेटेड फॉर्ममध्ये आहेत आणि चिलेटेड फॉर्ममध्ये असले त्यात कुठलंही भेसळ नाही, मिक्सिंग काय नाही, ऑदर नाही, फिलर अजिबात नाही, टोटली ओरिजिनल.
काय ऑर्डर काय नाही असं फिलर दुसरं? हम्म, हम्म,
मी माझ्या आतापर्यंत मी मायक्रोन्यूट्रन जेवढे वापरले त्यातले मला बेस्ट मायक्रोन्यूट्रन ही सर्वात वाटलं.
हम्म.
आणि नंतर आता दुसरे भरणीच्या वेळेस मी आता बांधणीच्या वेळेस फॉर्म्युला नंबर टू पण वापरणार आहे. मला प्रताप पाटील सरांनी तो रेकमेंडेशन केलेला आहे.
तुम्ही आता बोलत होते म्हणजे ज्यावेळेस रोपं आणली होती तुम्ही लहान होती, म्हणजे रोपांची उंची एवढी एवढी म्हणजे एक लहान होती, त्यावेळेस तुम्हाला म्हणजे ट्रेमध्येच काय प्रॉब्लेम आला होता आणि तुम्ही तो प्रॉब्लेम आता तुम्ही बोलला ह्युमाकेलला त्याला ट्रेमध्ये स्प्रे घेतला होता, त्यावेळेस कसा रिझल्ट आला, काय त्याच्यामध्ये काय बदल झाला, तुम्ही कशीच भीती वाटत होती का तुम्हाला अशी वेगळी काय?
हम्म. हम्म. हम्म, हम्म. लहान लहानच होतं. हम्म. हम्म, हम्म. ते पूर्ण टोटली नऊ हजार प्लांट आहेत.
हम्म.
तो जळण्याची भीती वाटत होती मला टोटली, कारण नंतर रेकमेंडेशन केल्यानंतर मी त्याची ड्रिंचिंग घेतली आणि परत मग मुळी अशीच चालू झाली की एकदम फास्टमध्ये चालू झाली आणि प-, रोपं परत ग्रीप धरली रोपाने.
हां. हम्म. बर, इतर शेतकऱ्यांना काय सल्ला देऊ इच्छिता किंवा काय आवाहन करू इच्छिता?
मी शेतकऱ्यांना एवढं सांगू इच्छितो की ह्या कंपनीचे प्रोडक्ट सगळे सर्व चांगले आहेत आणि बेस्ट रिझल्ट आलेला आहे मला तरी स्वतः वैयक्तिक. मी दुसऱ्या कोणत्याही कंपनीचे एकही प्रोडक्ट वापरलेलं नाही. टोटली न्यूट्रीहबचं सुरुवातीपासून आजपर्यंत दोन महिन्याचं प्लांटेशन आहे आता सध्या, तिथपर्यंत न्यूट्रीहब सर्व प्रोडक्ट वापरलेले आहेत. मी चार शेतकरी पुत्रांनी ही कंपनी चालू केली आणि त्यांना माहिती आहे की शेतकऱ्यांसाठी काय लागतं आणि काय नाही, या गोष्टी त्यांना समजल्यामुळं त्यांनी कंपनी चालू केली आणि चांगले बेस्ट क्वालिटीचं प्रोडक्ट त्यांनी बाजारात मार्केटमध्ये आणलेलं आहे.
केली.
म्हणूनच मी हे प्रोडक्ट वापरतोय आणि तुम्हालाही विनंती करतो की तुम्ही हे प्रोडक्ट वापरा.
धन्यवाद.
धन्यवाद.